आणि दोघं दोस्त एक एक बाळासाहेब आणि जी कांबळे एका ह्याच्यावर बसले, कोचवर बसले.
समोर हां.
दोघांनी गळ्यात हात घातला आणि दोघं जण रडायला लागली. पहिले एक पाच मिनिटं ती रडलीत, लक्षात ठेवा. माझा संपर्क साहेबांच्यावर आला तो जी कांबळेंच्यामुळं आला.
हा, कला महर्षी.
जी कांबळेंची ह्या इथं कुस्त्याच्या मैदानाजवळ आर्ट गॅलरी बांधायचं त्यांचं एक स्वप्न होतं. त्यांना शासनानंच ती जागा दिली आहे आणि ती बांधत असताना त्यांचा तो पाया खोलवर गेला, वीस फुटापर्यंत काहीतरी गेला. त्यात त्यांनी जमवलेले सगळे पैसे गेले.
संपले.
आता विनायक काय करायचं म्हटले, तर मी म्हटलं आता जरा आपण मोठ्या लोकांची जरा गाठ भेट घेतली पाहिजे आणि अशा ह्याच्यात बाळासाहेबांना आपण भेटू म्हटले. बाळासाहेबांना आम्ही भेटायसाठी मी, जी कांबळे, परत आप्पा साळोखे आणि त्यांची दोन चिरंजीव असे पाच सहा जण माझ्या व्हॅनमध्ये सगळी एकत्र बसलो.
कोणत्या साली?
म्हणजे पंच्याण्णव सालाला असेल.
पंच्याण्णव शहाण्णवच्या आसपास.
गेलो आणि साहेब साहेबांची भेट घेतली आम्ही. मग साहेबांना सांगितलं की ही भेट म्हटलं आपली साहेबांनी घडवून आणल्या म्हटलं, आणि आम्ही जे आलोय ते जी कांबळे आर्ट गॅलरी उभा करायची, त्यांची पूर्वीची जी कटआउट आहेत ती त्या ठिकाणी लागली पाहिजेत म्हटलं, यासाठी आम्ही आलोय म्हटले. साहेबांनी आमचं सगळं ऐकून घेतलं. मग तिथनं आम्हाला आतल्या खोलीत नेलं. मग जी कांबळ्यांना त्यांनी सांगितलं एखादाच कोणतरी आत घ्या, चौघजण आत बसण्यासाठी एवढी मोठी माझी खोली नाही आहे.
बर हां.
मग जी कांबळेने मला हाताशी धरलं आणि त्या रूममध्ये गेलो. मी साहेबांच्या पायात बसलो.
हां.
मला कोचवर बसायची आज्ञा तिने केली, पण मी सैनिक, मी खालीच बसलो.
हां.
आणि दोघं दोस्त एक एक बाळासाहेब आणि जी कांबळे एका ह्याच्यावर बसले, कोचवर बसले.
समोर बसले. हां.
दोघांनी गळ्यात हात घातला आणि दोघं जण रडायला लागली. पहिले एक पाच मिनिटं ती रडलीत, लक्षात ठेवा. आणि शेवटच्या क्षणाला मला विचारलं, ही दोस्ती कशी दिसते रे?
अरे बापरे. हां.
त्या टायमाला माझ्या तोंडातून अचानक एक वाक्य गेलं की साहेब म्हटलं कृष्ण आणि सुदाम्या बघायला लागले.
हां.
अरे मला म्हटले कुठं नेऊन ठेवलंस म्हटले.
एकदम भावनिक वातावरणामधला हा शब्द.
भावनिक त्या टायमाला वातावरण झाल्यानंतर आणि त्यांच्या डोळ्यातली आनंद अश्रू खाली पडायला लागली. हे मी माझ्या डोळ्यानं सगळं बघितले चित्र साहेब.
बाळासाहेब एवढे संवेदनशील, एवढे भावनिक होते, तितकेच कलाप्रेमी होते.
एक नंबर, आणि महाराष्ट्राचा तो नेताच होता हो तो.
हा. आणि ही आठवण खरंच म्हणजे ऐकताना सुद्धा आपल्या अंगावरती काटे येतात की काय तो सीन असेल. म्हणजे तुमच्या आता सांगण्यातनं ते डोळ्यासमोर उभा राहते की दोन कलाकार.
आणि जी कांबळे म्हटले त्यांना मी आपण काहीतरी भेट द्यायची.
हा.
त्यांना भेट द्यायची म्हणून त्यांनी मीनाताई ठाकरेंचं एक पोस्टर केलं होतं आणि ते पोस्टर तयार झाल्यानंतर बाळासाहेब पण त्यांच्या घरी आले. मी पहिलं बघतो म्हटले ते पोस्टर. मग बाळासाहेबांनी ते पोस्टर बघितलं आणि जी कांबळेंची अशी वाहवा केली त्यांनी, अरे म्हटले सुई लावलं तर या पोस्टरमधनं रक्त येणार नाही, इतका जिवंतपणा तू माझ्या बायकोत आणलायस,
असं ते आर्ट होतं. अशी ती कला होती.
म्हणजे हे आठवण म्हणजे अविस्मरणीय आहे माझ्या ह्याच्यातनं, कधीच मी आठवण विसरणार नाही.
नाही खरंच
ते जर लावलेलं कुंकू आणि हळद ती नाकावर पडलेली, तिचे ठेम अगदी जिथल्या तिथं तिने तंतोतंत उभारलेलं ते चित्र.
ह्या आठवणी तर आहेच, खूप साऱ्या आठवणी साळोखे साहेबांच्याकडे आहेत. मला दुसरी एक भावलेली आठवण म्हणजे बाळासाहेबांची पारख, म्हणजे शिवसैनिकांची पारख कशी करावी ते बाळासाहेबांच्याकडून सगळ्यांनीच तो आदर्श घ्यायला पाहिजे.
हा
त्यातलं एक जे उदाहरण पैशाचं उदाहरण होतं, जसं आता पहिलं उदाहरण आपण थोडक्यात बघितलंच की साहेब ज्यावेळी गेलेत पायाजवळ बसलेत, त्यांनी कोचवरती बसायला सांगितलं, परत आज्ञाही केली, परंतु त्याच्यातून सुद्धा काहीतरी एक त्यांची परीक्षा पारख होती.
होय.
तर पुढली एक अशी जी कांबळे साहेबांना ज्यावेळी पैशांची त्यांनी मदत केली,
ज्या वेळेला त्यांनी मदत देतो म्हणून सांगितलं, ती मदत आम्हाला तिथं दिली नाही, घरात सांगितलं आम्ही देतो म्हणून सांगितलं. आणि मला आणि अशोकरावला सांगितलं तुम्ही एक दोन दिवसानं दोन तीन दिवसानं मदत न्यायला या म्हणून. त्यावर मी आणि त्यांचे चिरंजीव अशोक हे मातोश्रीवर गेलो. तर तिने सांगितलं जी कांबळेंचा मुलगा आलाय आलाय म्हटल्यानंतर फर्स्ट प्रेफरन्स आम्हाला दिला, बांधलेली रेशमीताईंच्याकडे ते पैसे दिले आणि ते आमच्याकडे सुपूर्त तिने केले आणि मदत दिली आणि आम्ही दोघंजण आनंदाने आलो. आता ही आर्ट गॅलरी आता पूर्ण पूर्णत्वाला येणार म्हणून.
kolhapur ला गेलो,
त्यात असं झालं की आठ दिवसाने बाळासाहेबांनी फोन केला जी कांबळ्यांना की मी पाठवलेले तीन लाख मिळाले काय?
पाच लाख पाठवले असताना तीन लाख मिळाले का?
तीन नव्हते म्हणजे त्यात पाच होते. तर बाळासाहेब म्हटले आलेल्या माणसावर मरे तोपर्यंत विश्वास ठेव.
हा,
त्या माणसाने जी कांबळ्याने मरे तोपर्यंत माझ्यावर विश्वास ठेवलेला.
म्हणजे ही एक वेगळी केवढी परीक्षा होती.
हा हा
तुम्हाला सुद्धा कधी लक्षात आलं नसेल की बाळासाहेब याबद्दलचं हे व्हेरीफाय याचे कर होय.
विचारतील, विसर पडला असेल एवढ्या महाराष्ट्राच्या राजकारणात साहेबांनी विसर पडला असेल, पण मी दिलेली मदत माझ्या मित्रापर्यंत पोचती का नाही व्यवस्थित याची त्यांनी अशी उलटी परीक्षा घेतली, लक्षात ठेवा आमची.
हम्म, हम्म.